मी सध्या आहे किल्ले बाले बालेकिल्ल्याजवळ या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये शत्रूला प्रवेश करता येऊ नये यासाठी या ठिकाणी चाळीस फूट खोल आणि जवळपास वीस फूट रुंद असे खंदक होते आणि त्यामध्ये काटेरी वनस्पती मगर आणि साप सोडलेले असायचे बाले किल्ला म्हणजेच गडावरील एक महत्वाचा भाग ज्या ठिकाणी खजिना धान्य तसेच शस्त्रसाठा ठेवला जायचा हा बालेकिल्ला भोजराजाने एक हजार बावन्नमध्ये बांधला किल्ले पन्हाळगडावरील बाले किल्ल्यात सध्या तीन धान्य कोठारे आहेत ज्यांची नावं गंगा यमुना आणि सरस्वती अशी आहेत या धान्य कोठारांमध्ये जवळपास पंचवीस हजार खंडी इतके धान्य मावत असे आता एक खंडी म्हणजे वीज पोती मग पंचवीस हजार खंडी म्हणजे जवळपास पाच लाख पोती इतकं प्रचंड प्रमाणात धान्य साठवण्याची क्षमता या ठिकाणी आहे तसेच पूर्वी या बाले किल्ल्यात नाणी तयार करण्यासाठी टांगसाळ होती असं सुद्धा सांगितलं जातं तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत जास्त शेअर करा